नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण RPF भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. RPFमध्ये जवळपास 2500 जागेची भरती येणार आहे आणि याचं संपूर्ण अपडेट पण प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये एकूण जागा किती असणार आहे, पात्रता काय असणार आहे, तुमची मैदानी चाचणी कशा प्रकारची होणार आहे, एक्झामचा सिलेबस काय असणार आहे, ते संपूर्ण माहिती प्रसिद्ध केलेली आहे. तर मित्रांनो, ही जी माहिती आहे हे फक्त एक नोटिफिकेशन आहे, यांनी जागा जाहीर केलेली आहे आणि या भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. फक्त अर्ज भरायला सुरुवात केव्हा होणार आहे आणि याची अंतिम तारीख केव्हा राहणार आहे हेच फक्त जाहीर व्हायचं आहे. बाकी संपूर्ण माहिती या ठिकाणी यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तर बघा, ही संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर बघा मित्रांनो, Government of India, Ministry of Railways, ठीक आहे, यांच्यामार्फत हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. 2 जानेवारी कालच हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आणि सब्जेक्ट बघा, Procedure for a recruitment of sub inspector and constable. ठीक आहे, म्हणजे सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबलची भरतीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यासाठी हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये 2000 जागा या कॉन्स्टेबलच्या असणार आहे आणि 250 जागा या सब इन्स्पेक्टरच्या असणार आहे. यामध्ये महिला आणि माजी सैनिक यांच्या पण जागा रिक्त असणार आहे. महिलासाठी 15% आरक्षण राहणार आहे यामध्ये आणि माजी सैनिकसाठी 10% आरक्षण या ठिकाणी राहणार आहे. पात्रता काय असणार आहे आणि वयोमर्यादा काय असणार आहे? तर सब इन्स्पेक्टरची जी पात्रता असणार आहे ते आहे ग्रॅज्युएशन. ग्रॅज्युएशन या ठिकाणी मागितलेला सब इन्स्पेक्टरला आणि वयोमर्यादा असणार आहे 20 ते 25 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक असणार आहे आणि OBCला 3 वर्ष अधिक असणार आहे. तर RPF कॉन्स्टेबलची पात्रता असणार आहे 10वी पास, कमीत कमी 10वी पास असणे गरजेचं आहे आणि वयोमर्यादा असणार आहे 18 ते 25 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक असणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक असणार आहे. तर बघा मित्रांनो, हाईट कशा प्रकारची असायला पाहिजे. ओपन OBCला 165 पुरुष, महिलाला 157, SC STला हाईट 160 पुरुष आणि महिलाला 152. चेस्ट मागितलेली आहे. ओपन OBC कॅटेगरीला 80 नॉर्मल, 5 सेंटीमीटर फुगून आणि SC STला 76.2 नॉर्मल आणि सेंटीमीटर या ठिकाणी फुगून. हाईट आणि चेस्ट अशा प्रकारचे असणे गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, सिलेबस सब इन्स्पेक्टर सिलेबस दिलेला आहे. 120 क्वेश्चन असणार आहे तुमचे या ठिकाणी. आणि सब्जेक्ट बघा, जनरल अवेअरनेस 50 प्रश्न, अर्थमॅटिक 35 प्रश्न आणि जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 35 प्रश्न, 120 क्वेश्चन.
याला पण असणार आहे आणि कॉन्स्टेबलला पण 120च क्वेश्चन असणार आहे. सिलेबस सारखाच आहे, फक्त लेवल हे वेगळी राहणार आहे आणि वेळ असणार आहे 90 मिनिटाचा. आणि मित्रांनो, संपूर्ण सिलेबस या PDFमध्ये दिलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी तुमची फिजिकल टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. तर बघा, फिजिकल टेस्ट कशा प्रकारची राहणार आहे. तर बघा, सब इन्स्पेक्टर यामध्ये 1600 मीटर रनिंग असणार आहे 6 मिनिट 30 सेकंदासाठी. नंतर लॉंग जम्प असणार आहे 12 फीट आणि हाय जम्प असणार आहे 3 फूट 9 इंच. ठीक आहे. आणि सब इन्स्पेक्टर फिमेलसाठी फक्त 800 मीटर रनिंग असणार आहे 4 मिनिटमध्ये. लॉंग जम्प असणार आहे 9 फीट आणि हाय जम्प असणार आहे 3 फीट. आणि कॉन्स्टेबलसाठी मित्रांनो 1600 मीटर सारखंच असणार आहे, फक्त वेळ या ठिकाणी दिलेला आहे 5 मिनिट 45 सेकंद. आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला 14 फीट लॉंग जम्प असणार आहे आणि 4 फीट हाय जम्प असणार आहे. महिलांसाठी 800 मीटर 3 मिनिट 14 सेकंद वेळ दिलेला आहे. लॉंग जम्प असणार आहे 9 फीट आणि हाय जम्प असणार आहे 3 फीट. तर बघा मित्रांनो, 120 मार्क्स या ठिकाणी राहणार आहे तुम्हाला टोटल. तर ओपन OBCला SIसाठी क्वालिफायसाठी मार्क्स लागणार आहे 42 आणि SC ST लागणार आहे 36. ठीक आहे. फिजिकल टेस्टसाठी तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल तर 120पैकी 42 मार्क्स पाहिजे ओपन OBCला आणि SC STला 36 मार्क्स या ठिकाणी लागेल फिजिकल टेस्ट देण्यासाठी. कॉन्स्टेबलसाठी पण सारखंच आहे, ओपन OBCला 42 मार्क्स लागेल 120पैकी आणि SC STला 36 मार्क्स लागेल या ठिकाणी. ठीक आहे, मेरिट लिस्ट लागण्यासाठी.
टोटल 2225 जागेची या ठिकाणी भरती येणार आहे आणि कॉन्स्टेबलच्या जागा या ठिकाणी 2000 असणार आहे. तर भरतीचा आराखडा या ठिकाणी पूर्णपणे तयार झालेला आहे. फक्त अर्ज भरायची सुरुवात आणि याची अंतिम तारीख आणि एक्झाम डेट हे जाहीर व्हायचं आहे. लवकरच मित्रांनो याबाबतचे अपडेट आपल्यापर्यंत येऊ दे. तर भरतीबाबत काही अपडेट आले त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.